शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे 86032 या ऊसाच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी निमगाव सावा या ठिकाणी. तर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा 86032 या रोपाची लागवड केलेली असून जुलै महिन्याच्या एंडिंगला ह्या प्लॉटची लागवड करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आज याला 3.5 महिने पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो, याला आपल्या कंपनीमार्फत जे आपण मित्रा झाईम जेल आणि त्याच्यानंतर डॉक्टर ग्लॅमर ह्या दोन्ही जे आपण ड्रिंचिंग करण्यासाठी दिले होते, त्याच्यातून याला फुटवा वगैरे तर एकदम चांगला झालेलाच आहे. त्यासोबत याला कुठल्याही प्रकारचे हुमणीचा वगैरे किंवा जमिनीतील किडींपासून याचा प्रादुर्भाव झाला नाही किंवा याची मर वगैरे काही नुकसान वगैरे झालेलं नाही. पण त्याच्यानंतर मित्रांनो, आता आपण हे ऊसाची कंडिशन पाहता का 3.5 महिन्याचा ऊस आहे, अजून याला कुठलाही एक दाणासुद्धा खताचा टाकलेला नाही. तर फक्त एकच फवारणी या प्लॉटला झालेली आहे. तर ती म्हणजे कोणती? तर केन मॅक्स आणि SMG 10 ह्याची एक फवारणी या प्लॉटला झालेली आहे आणि त्याच्यातच हा ऊस एवढा सुंदर या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, आज जी ऊसाची कंडिशन आहे, फुटवे वगैरे एकसारखे आहेत, वाढ वगैरे सगळी एकदम चांगली झाली आहे. ह्याच्यातून निश्चितच ह्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील जर असाच ऊस पीक पिकवायचा असेल किंवा ऊस पिकातून तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळवायचं असेल तर खाली दिलेल्या आमच्या नंबरवरती एकदा अवश्य संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ऊस पिकाविषयी टोटल A to Z माहिती पुरवली जाईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर मित्रांनो तुम्ही अजून पेजला फॉलो केलं नसेल तर आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.